लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात, दोन दिवसात सर्व पात्र महिलांना पैसे मिळणार. राज्यभरातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. राज्यातील काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होईल अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यानुसार काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात, तर ज्या लाडक्या बहिणींना पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी एकूण बारा हजार रुपये मिळतात, त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून दरमहा पाचशे रुपये दिले जाणार आहेत. भंडाऱ्यातील काही लाडक्या बहिणींना काल शुक्रवारी पंधराशे रुपये खात्यावर जमा झाले आहेत. रायगड जिल्ह्यात देखील काल शुक्रवारीपासून लाडक्या बहिणींना योजनेचे हप्ते मिळण्यास सुरुवात झाली आहे. येत्या एक ते दोन दिवसांमध्ये राज्यातील सर्व पात्र लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा योजनेचा हप्ता मिळेल अशी माहिती दे महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.